हाय गायस, कशा आहात सगळे? आशा करतो की सगळे बेस्ट असाल. तर आज आम्ही ना एक मस्त ठिकाणी चाललो आहे. संत Tukaram Maharaj आंच्या पदस्पर्शाने पावन झालेला डोंगर म्हणजे Bhandara Dongar, ज्या ठिकाणी ते तिथे बसून ते अभंग लिहायचे, गाथा वगैरे लिहायचे, त्या ठिकाणी आम्ही आज चाललेलो आहोत. हार्डली आम्ही जिथे राहतो देहू ठिकाणी, तिथून हार्डली एक 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे, लगभग 8 ते 9 किलोमीटरच्या दरम्यान. तर आम्ही आज तिथे जाणार आहे, एक्सप्लोअर करणार आहे की तिथली ग्रीनरी कशी आहे, तिथली मंदिर्स कसे आहेत वगैरे वगैरे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्लॉग आवडेल. सो प्लीज Stay Tuned आणि आम्ही दाखवूच तुम्हाला. Thank you.
दिला आपण.
<laughs> Trisha काय जाम पाऊस चालू आहे यार, जाम पाऊस झाला, पण मस्त वाटतंय. काय म्हणते?
काय मस्त वाटतंय. रप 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 पाऊस आला, रेनकोट घालेपर्यंत गायब.
आणि थांबलं थांबलं कुठल्या झाडाखाली, खाटा झाडाखाली. काय राव, रस्ता पण मस्त आहे, पण
मस्त आहे रस्ता, मस्त आहे.
पाऊस जाम आहे. बरं चला चला.
ही दिसते का?
हा कसं बसलंय मध्ये डुंगू, ओ गो बॉय.
चला, पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊ लवकर.
बरं चला, हा निघू निघू, चला. ओके.
हा, बाय बाय करा.
आता कर बाळ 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 कुठे गेलं तुझं? जेव्हा आपण ते पुढच्या डोंगरावर बघतो ना, तेव्हा खरंच असं वाटतंय की लिटरली आकाश, ढग हे डोंगरावर उतरले आहेत. दिसतंय तुला असे ढग जाताना?
होय, पण आता ढगात आहे,
नो what no.
पळते ढग इकडे.
तिकडे ढग ढगच ढग ढगच ढग ढगच ढग ढगच ढग.
आला पाऊस.
मंदिराच्या गेटवर तुम्ही थांबला गाथा मंदिराच्या अलीकडे पश्चिमेला जर पाहिलं तर हा डोंगर दिसतो, Bhandara Dongar. नाव लक्षात ठेवा. हा देहूपासून 7 किलोमीटर अंतरावर, समुद्र सपाटीपासून आता आपण 2067 फुटावर आहोत. छत्रपती शिवराय आणि Tukaram Maharaj यांची एक काळ इथं भेट झाली, त्याचा हा साक्षीदार डोंगर आहे. त्यामुळे इथल्या मातीला एक वेगळा गंध आहे. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हा तानाची, चिंता फक्त आपल्या घरधान्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाटती ना सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड. उशीर झाला घरधन्याला छाती तिची धडधडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. शेवटचा.
तर Bhandara Dongar, तर Bhandara Dongar आज तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. ॲक्च्युली Bhandara Dongar आहे कशासाठी हे तुम्हाला सांगायचं खरं झाले तर Bhandara Dongar भंडाराच ह्याच्यावर आपल्याला समजते की इथे हां
संत Tukaram Maharaj इथं असायचे. संत Tukaram Maharaj या डोंगरावरती ध्यानधारणा साधना करण्यासाठी येत होते आणि त्यांनी जी गाथा लिहिली त्या गाथेचे सगळे अभंग त्यांनी या डोंगरावरती असणाऱ्या एका झाडाखाली बसून लिहिले.
भंडारा डोंगरावरच गेले.
तर मी असंही ऐकलं आहे की जेव्हा संत तुकाराम महाराजांना भेटायला आपले छत्रपती शिवाजी महाराज आले होते तेव्हा सुद्धा संत Tukaram Maharaj ध्यानधारणा करण्यासाठी याच डोंगरावरती येऊन बसले होते.
या डोंगरावरच होते.
आणि त्यांची बायको म्हणजेच ज्या आई साहेब आहेत, आपण त्यांना आई साहेबच म्हणू, तर त्या काय करायच्या, त्यांच्यासाठी खाऊ घेऊन या डोंगरावरती यायच्या जेव्हा Tukaram Maharaj इकडे यायचे तेव्हा. आणि असंच एका दिवशी आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांना भेटण्यासाठी आले होते आणि तर आले, पण त्यांच्यापाशी जे काही त्यांच्या शिदोरीमध्ये होतं, त्यांच्या आईसाहेबांनी म्हणजेच तुकाराम महाराजांच्या बायकोनी त्यांना जे खायला दिलं होतं तेच थोडं थोडं त्यांनी शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना, मावळे लोकांना खायला दिलं.
त्याच्या मावळ्याला दिलं, राईट.
तर तसाच ते आजही ही प्रथा इथे सुरू आहे. इथं कोणीही आलेले जे भक्त मंडळी आहे.
सगळे इथं भेटण्यासाठी आपल्यासारखे जे भक्त लोक आहेत तर त्यांना खाण्यासाठी इथं रोज मोफत जेवण मिळालं जातं आणि त्यालाच इथं भंडारा म्हणलं जातं आणि त्यामुळेच ह्या डोंगराला नाव पडलं की हे भंडारा डोंगर.
भंडारा, Bhandara Dongar. या.
तर सांगायचं झालं तर इथे एक जुनं पण संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे आणि एक नवीन मंदिर बांधायचं सुरू झालेलं आहे. आणि ह्या मंदिराचं तुम्ही बघायला गेला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की किती मस्त असं कोरीव काम एकदम छान सुरू आहे हे काम.
हो रे, हो रे,
आणि ह्या कामात तुम्ही जसं आपले राम मंदिर आहे, राम मंदिरामध्ये ज्या विटा यूज केल्या आहेत त्याच विटा तशाच पद्धतीच्या विटा इथे यूज होत आहेत आणि तशाच पद्धतीचे कारागीर इथं हे काम सुरू करत आहेत.
तुझी गाडी
तर आपल्या सर्वश्रेष्ठ संत संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर आहे आणि हे मंदिर खरंच आपल्या महाराष्ट्राची एक शान बनणार आहे, असं एक छान मंदिर उभं राहणार आहे. तर या मंदिरासाठी तुम्ही खरंच इथे येऊन तुम्ही ते बघा आणि काही आपल्या पूर्ण फुलाची पाकळी दान देणगी स्वरूपात हे मंदिर उभारण्यासाठी तुम्ही प्लीज इथे येऊन मदत करा.
हो रे, हो रे.
हीच खूप अशी मोठी आशा आहे आमच्याकडून पण. आणि काय,
आणि त्याचबरोबर तुम्हाला व्लॉग कसा वाटला आहे प्लीज कमेंट करून कळवा. आणि thanks for watching Shubhsara vlogs. Bye bye.
thank you, bye bye.